ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर सांगलीच्या तरुणाचा निर्घृण खून, अज्ञात मारेकऱ्यांनी धारदार चाकूने हत्या केल्याचे निष्पन्न. कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर गट क्रमांक दहा बारा ऑब्लिक एक या शेतालगत अनोळखी स्विफ्ट मोटरगाडीमध्ये ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर संतोष विष्णू कदम वय छत्तीस राहणार गावभाग सांगली या युवकाचा धारदार चाकूने हत्या करून अज्ञात मारेकऱ्यांनी वाहन सोडून पलायन केलं. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करत असताना वाहनामध्ये दोन धारदार चाकू आणि गाडीच्या पाठीमागे दोन स्पोर्ट्स बूट आणि संतोष कदम यांचा झटापटीमध्ये फुटलेला मोबाईल वाहनात मिळून आला.
नांदणी कुरुंदवाड हा रस्ता रहदारीचा असल्याने तसेच शेतकरी आपल्या शेताकडे सकाळी जात असताना एका शेतकऱ्याने वाहनात डोकावून पाहिलं असता संतोष कदम याचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आला. त्याने लगेच पोलिसांशी संपर्क साधून सदरची माहिती दिली. घटनास्थळी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे पोलीस फौजफाट्यासह दाखल झाले. काही क्षणातच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सांगली शहरचे पोलीस निरीक्षक विजय मोरे, गुन्हे अन्वेषण विभाग फॉरेन्सिक तपासणी केंद्राचे आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल होऊन तपासाची चक्रे गतिमान केली. तथापि फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहनाचे दरवाजे खुली करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून वाहनातून दोन धारदार चाकू, स्पोर्ट्स बूट जप्त करण्यात आले आहेत. मोबाईल फुटलेल्या अवस्थेत मिळून आला असल्याने सदरची हत्या होत असताना झटापट झाल्या असल्याचं दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.